नमस्कार. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी व 1 मे यांची महत्ता. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस. या दिवशी शाळेत झेंडावंदन करतात. तिरंगी झेंडा हा आपला Rashtradhwj आहे. त्यात तीन रंग आहेत, म्हणून त्याला तिरंगाही म्हणतात. तिरंगी झेंड्यात वरच्या बाजूस केशरी, मध्यभागी पांढरा तर खाली हिरवा असे तीन रंग असतात. पांढऱ्या रंगाच्या पट्ट्यात निळ्या रंगाचे अशोकचक्र असते. त्याला 24 आरे असतात. ध्वज योग्य प्रकारे फडकावून, वंदन करून तसेच राष्ट्रगीत चालू असेपर्यंत सावधान स्थितीत उभे राहून त्याचा मान राखणे हे आपले कर्तव्यच आहे. धन्यवाद. 2006च्या प्रथम आवृत्तीनुसार इयत्ता पहिलीतील मराठी बालभारतीतील हा लेख. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.